नांदगाव खंडेश्वर येथील तहसील सभागृहात दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सर्व पत्रकारांचा स्मृतिचिन्ह व भगवान श्रीराम यांचा फोटो प्रदान करून पत्रकार दिनाच्या अनुषंगाने त्यांचा सन्मान व्हावा यासाठी धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितले की कोणत्याही बाबीची अडचण असल्यास मला ती तुमच्या वृत्तपत्र अथवा वृत्तवाहिनीच्या माध्यमातून दाखवून द्यावे, मी ती समस्या सोडविण्याचा नक्कीच प्रयत्न करीन असे आश्वासन सर्व पत्रकार बंधू यांना त्यांनी त्यांच्या भाषणाच्या वेळी संबोधित करताना सांगितले.
कारण महत्व हे एकूणच जगाच्याही आवश्यकतेसाठी आहे आणि आपल्या देशासाठी तर आवश्यक आहे. आणि आपल्या भागापुरता विचार करायचा झाल्यास लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना अनेक क्षेत्रातले इथे वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळ्या विभागाचे पदाधिकारी अधिकारी सुद्धा बसलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांची सेवा करत असताना मग राजकीय क्षेत्र असो की शासकीय सेवेतले अधिकारी असो किंवा इतर काही एन जी ओज असतील, संघटना असतील, म्हणजे सर्वांना आपल्या समाजातील समस्या लक्षात आणून देणे आणि त्या समस्यांचं निराकरण करण्याकरता प्रयत्न करणे यासाठी आपलं अत्यंत मोलाचं योगदान असते. आणि आमच्याकडून काही चांगलं झालं, वाईट झालं, चुकीचं झालं हे आमच्या लक्षात आणून देणे, चांगलं केल्यास कौतुकाची थाप देणे आणि एखादं गोष्ट चुकीची झाली असल्यास ती लक्षात आणून देणे, ती सुधारण्याकरता.
कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार वीरेंद्र जगताप, उद्घाटक म्हणून प्रतापदादा अडसड, विशेष अतिथी म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित पाटील ढेपे, तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालयाचे प्राचार्य प्यारेलालजी सूर्यवंशी सर, तसेच दुय्यम निबंधक कार्यालयाचे कार्यालय प्रमुख सुरेश चक्रे, तसेच पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दर्शन डिकोंडवार, नायब तहसीलदार भास्करवार साहेब, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे केंद्रीय कार्यकारिणी उपाध्यक्ष प्रदीपजी जोशी, प्रदेश सल्लागार सुरेशराव ढवळे, माजी नगराध्यक्ष तथा तालुका उपाध्यक्ष संजय भाऊ पोफळे, माजी नगराध्यक्ष अक्षयभाऊ पारसकर, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती विलास पाटील चोपडे, खासदार रामदासजी तडस यांचे स्वीय सहाय्यक राजूभाऊ हजारे, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष अमोल धवसे हे व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनाचे निमित्त साधून त्या अनुषंगाने सर्व पत्रकारांना एक सन्मान म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला.
श्याम शिंदे, दुर्गेश सोळंके, संजय जेवडे, श्याम बोरकर, विशाल ढवळे, आशिष हटवार, भगवंत ब्राह्मणवाडे, विवेक पाठक, डॉक्टर वासुदेव गावंडे या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला प्रमोद पाटील ठाकरे, बाजार समिती संचालक, स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक आनंद चौधरी, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक नाथक साहेब, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहम्मद जावेदभाई, तसेच भाजपचे पदाधिकारी घनश्यामजी सारडा, अरुण लावर, मंगेश मानके, जयेंद्र वेरुळकर, ज्ञानेश्वर गव्हाणे, सतीश पटेल, आशिष रावेकर, नितीन ठवकर, नितीन रावेकर व काँग्रेसचे मोरेश्वर दिवटे, हरुणभाई, गजानन मारोटकर व इतर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश चौकडे तसेच प्रास्ताविक गजानन काकडे सर, तर आभार प्रदर्शन श्याम शिंदे यांनी केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
लोक राहतात की एखाद्या गोष्टीला मार्ग दाखवतात. कळत न कळत एखादी गोष्ट अनएक्सपेक्टेडपणे समोर आणतं की नाही, या गोष्टीची उणीवा भासत आहे. त्या त्यांच्या शाखा सामान्य लोकांच्या ज्या काही मागण्या असतात किंवा त्यांच्या काही गरजा असतात, त्या शासन दरबारी किंवा शासकीय कार्यालय असतील जे आपल्याकडे मार्फत आम्हाला माहिती पडतात, त्याचं अनुसरण करून आम्ही योग्य ती कारवाई करतो. त्याकरता तुम्ही खूप खूप आभार आणि धन्यवाद सरांचा. एक चांगल्या प्रकारे तुम्ही.